यावर्षी गावरान आंब्यातून चांगले उत्पन्न मिळण्याची शेतकऱ्यांना अपेक्षा. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी गावरान आंब्याला चांगलाच बहर लागलाय, कैऱ्याही लागल्यात. परिसरात या बहराचा चांगलाच सुगंध दरवळतोय. दरवर्षी या गावरान आंब्यातून चांगले उत्पन्न मिळण्याची शेतकऱ्यांना आशा आहे. मात्र येत्या काळात वातावरणात बदल किंवा वादळी वाऱ्यासह पाऊस न झाल्यास हा बहार कैऱ्या कायम राहिल्यास यापासून शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न होईल. इतर विविध जातीच्या आंब्यांच्या तुलनेत आजही गावरान आंब्याला चांगली मागणी आहे. त्यामुळे शेतीला पूरक व्यवसाय म्हणून buldhana जिल्ह्यातील अनेक शेतकरी गावरान आंब्याचं उत्पन्न घेत असतात.
यावर्षी गावरान आंब्याला चांगल्यापैकी मोहर आलेला आहे आणि विशेष बाब म्हणजे ढगाळ वातावरण नसल्यामुळे हा मोहर टिकूनही राहिला आहे. अ, ज्यावेळेस ढगाळ वातावरण येतं की पाऊस येतो, वादळ अ, वारा होतो, त्यावेळेस अ, मोहर गळून जातो, परंतु तो पिरियड यावर्षी निघून गेल्यामुळं चांगल्यापैकी फळधारणा झालेली आहे पिकांना, झाडांना, आणि आंबे पण आता खूप लगडलेले आहे. अशाच पद्धतीनं हे वातावरण जर कायम राहिलं तर यावर्षी भरघोस उत्पन्नाची आशा शेतकऱ्यांना आहे. गावरान आंबे जे आहेत, अजूनही बऱ्याच ठिकाणी गावरान आंब्याचं उत्पादन घेतलं जातं. म्हणजे संकरित आंबे आलेले आहेत, परंतु गावरान झाडं जी आहेत ते ही पाच पन्नास शंभर वर्षापूर्वीची झाडं आहेत आणि उत्पन्नाला खूप मोठ्या प्रमाणात येतात आणि त्याची चवही खूप अं, म्हणजे चांगली असते. गावरानची चव वेगळी असते. तर यावर्षी गावरानपासून चांगल्यापैकी उत्पन्न मिळेल अशी आशा आहे.
Loknayak news.